श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट नगरीत नेहमीप्रमाणे भक्तांची गर्दी जमली होती. श्री स्वामी समर्थ वडाच्या झाडाखाली आपल्या आसनावर बसले होते. वातावरणात श्री स्वामी समर्थांच्या नामाचा गजर चालू होता. त्या गर्दीत गोपाल नावाचा एक भक्त अत्यंत उदास चेहऱ्याने बसला होता. त्याच्या मनात एक विचार फिरत होता की जगात लबाड आणि दुष्ट लोक सुखी दिसतात, पण प्रामाणिक लोक मात्र कष्टातच जगतात. त्याला राहवले नाही. तो स्वामींच्या चरणाजवळ गेला आणि हात जोडून म्हणाला, स्वामी, मी नेहमी सत्याने वागतो, कोणाचं वाईट चिंतत नाही, तरीही माझ्या वाट्याला दुःख का? आणि जो माझ्या शेजारील लोकांशी खोटं बोलतो, फसवणूक करतो, मात्र तो मजेत आहे. मग वाईट कर्माचं फल वाईटच मिळतं हे खोटं आहे का? स्वामींनी गोपालकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर एक विलक्षण तेज आणि शांतता होती. त्यांनी हसून गोपालला जवळ बोलावलं आणि म्हणाले, अरे वेड्या, कर्माचा हिशोब कुणाला चुकलेला नाही. तुला हे समजण्यासाठी मी एक गोष्ट सांगतो, ती नीट ऐक. एका राज्यात प्रतापराव नावाचा एक अतिशय श्रीमंत पण कठोर सावकार होता. त्याला आपल्या संपत्तीवर खूप गर्व होता. त्याच्याकडे रघु नावाचा एक नोकर काम करत होता, जो अतिशय प्रामाणिक आणि देवाचा भक्त होता. रघुची ही भक्ती आणि लोकांमध्ये असलेला त्याचा मान प्रतापरावांच्या डोळ्यात खुपत होता. त्याला रघुचा काटा काढायचा होता. एके दिवशी प्रतापरावाने एक भयानक कट रचलं. त्याने विचार केला, आज या रघुला संपवायचंच, पण माझ्यावर शंका आली नाही पाहिजे. प्रतापरावाने बाजारातून एक अत्यंत विषारी औषध आणले. त्याने घरी स्वादिष्ट खीर बनवली आणि त्यात ते विष मिसळले. वरून प्रेमाचं नाटक करत ते रघुला म्हणाले, रघु, तू आज खूप काम केलेलंस. ही खीर तुझ्यासाठी आहे. घरी जा आणि आपल्या मुलाबाळांसोबत खा. रघु ती खीर घेऊन आनंदात निघाला. त्याला माहीत नव्हतं की त्या डब्यात त्याचं मरण आहे. रघु आपल्या गावी जाण्यासाठी जंगलाच्या वाट्याने निघाला होता. दुपारची वेळ होती. अचानक त्याला समोरून एक तरुण सैन्याचा वेश धारण केलेला माणूस धापा टाकत येताना दिसला. तो तरुण खूप थकलेला होता आणि भुकेला दिसत होता. त्या तरुणाने रघुला थांबवले आणि म्हणाला, मी सीमेवरून आलोय. 2 दिवसांपासून काहीच खाल्लेलं नाही. पाण्याचा एक थेंबही प्यायलो नाही. मला खूप भूक लागलेली आहे. तुमच्याकडे काही खायला आहे का? रघुच्या मनात दया आली. त्याने विचार केला, मी घरी जाऊन काहीही खाईन, पण या भुकेल्या जीवाला अन्नाची जास्त गरज आहे." रघुने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ती विषारी खीर असलेला डबा त्या तरुणाला दिला. त्या भुकेल्या तरुणाने एका दमात ती सर्व खीर खाल्ली आणि तिथेच झाडाखाली शांत पडला. रघु घाबरला. त्याने तरुणाचा चेहरा नीट पाहिला आणि त्याच्या पायाखालची जमीन सरकली. रघुने त्या बेशुद्ध तरुणाला खांद्यावर उचलला आणि धावत धावत पुन्हा सावकार प्रतापरावांच्या वाड्यावर गेला. प्रतापराव वाड्यावर आनंदाने वाट पाहत होते की आता रघुच्या मृत्यूची बातमी येईल. तेवढ्यात रघु दारात आला. प्रतापराव ओरडले, "तू जिवंत कसा? आणि तुझ्या खांद्यावर कोण आहे?" रघु रडत म्हणाला, "मालक, बघा काय अनर्थ झाला आहे. वाटेत मला एक भुकेला सैनिक भेटला. मी ती खीर त्याला दिली, पण ती खीर खाताच तो बेशुद्ध पडला. मालक, हा बघा तुमचा मुलगा आहे." प्रतापरावांनी जवळ जाऊन पाहिलं तर तो दुसरा तिसरा कोणी नसून प्रतापरावांचा स्वतःचा एकुलता एक मुलगा होता, जो अनेक वर्षांनी युद्ध करून घरी येत होता. बापाने दुसऱ्यांसाठी कालवलेलं विष नशिबाने फिरून त्याच्याच मुलाच्या पोटात गेलं होतं. प्रतापरावांच्या दुष्ट कर्माने स्वतःच्याच वंशाचा अंत केला होता. स्वामी क्षणभर थांबले. वातावरणात शांतता पसरली होती. स्वामी गोपालला म्हणाले, "बघितलंस गोपाल? त्या सावकाराने दुसऱ्यांसाठी खड्डा खणला होता, पण त्यात त्याचाच मुलगा पडला. कर्म हे चेंडूसारखे असतात. आपण जेवढं जोरात फेकतो, त्याच वेगाने आपल्याकडे परत येतात. म्हणून कधीही कुणाचं वाईट चिंतू नये." श्री स्वामी समर्थ.